जिल्हा सामान्य रुग्णालय अलिबाग येथील रुग्णाचा मंगळसूत्र लंपास, कर्मचारी व हॉस्पिटल स्टाफ विरुद्ध अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सीसीटीव्ही कॅमेरे असतानाच हा चोरीचा प्रकार घडल्यानं रुग्णालयातील सुरक्षेबाबतचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अलिबाग जिल्हा सामान्य रुग्णालय येथील रुग्ण सुष्मिता रोहन कोळी, वय वर्ष 27, राहणार केळवणे दत्त मंदिर, मोठा कोळीवाडा, तालुका पनवेल हिचा दिनांक 7/2/2025 रोजी दुपारी 12 ते 1च्या सुमारास बॅगेतून मंगळसूत्र चोरीस गेल्याची घटना घडली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असतानाचा हा चोरीचा प्रकार घडल्यानं सदर घटनेची चौकशी करणं व तपास करण्यास पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. फिर्यादी यांच्या म्हणण्यानुसार हॉस्पिटलच्या सिस्टर यांच्या सांगण्यावरून रुग्ण सुष्मिता कोळी हिचे दागिने चेंजिंग रूममध्ये सीसीटीव्ही कॅमेरेसमोर काढण्यात आले असून त्यांच्या बॅगेत ठेवण्यात आले होते. रुग्ण बहिणीला लघवीसाठी घेऊन गेले असता सदरच्या रूममध्ये एक सिस्टर आणि कर्मचारी महिला गेल्याचं सांगण्यात आलंय. चोरीला गेलेला मंगळसूत्र हा जुना वापर असून त्याची अंदाजे रक्कम रुपये 1,50,000 इतके किमतीचा आहे. घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणार आहे. सदर प्रकरणी रुग्णाची बहीण तेजश्री सतीश कोळी यांच्याकडून अलिबाग पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करण्यात आली होती. अलिबाग पोलिसांकडून सदर प्रकरणी दखल घेत भारतीय न्यायसंहिता बीएनएस 2023 कलम 302 303(2) प्रमाणे 12/2/2025 रोजी अलिबाग पोलीस ठाण्यात आरोपी शकून नाईक, हॉस्पिटलमधील स्टाफ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास अलिबाग पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार म्हात्रे करतात. तेज न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी शहानवाज मुकादम, रोहा, रायगड.